या बातमीनंतर थेट जाऊयात विधानपरिषदेत.
तुमचं धोरण सुरू होतं. आणि म्हणून यावर्षी मला आठवतं, मला अभिमान आहे त्या गोष्टीचा, आज इथं उल्लेख कराल मी, पूर्ण पार्लमेंटमध्ये बेचाळीस खासदार त्यावेळेस कांद्याची माळ घालून आले सभागृहात. कांदा झाला होता त्र्याण्णव रुपये किलो. पूर्ण पार्लमेंटमध्ये बेचाळीस खासदार कांद्याची माळ घालून आले. सगळ्यांचं ऐकलं पवार साहेबांनी त्यावेळेस, सगळ्यांचं बोलणं झालं. त्या पार्लमेंटच्या विरोधात, प्रवाहाच्या विरोधात साहेब उठले आणि साहेबांनी सांगितलं, शिका, त्र्याण्णव रुपये किलोचा जर काय कांदा झाला असेल तर तो तुम्ही खायचं शिका. गेल्या वर्षी रोडवर टाकला, टमाटर रोडवर टाकलं, साखर तुम्हाला आज लावणी तोडणी परवडत नसताना साखर तुम्हाला त्या भावात पाहिजे. प्रत्येक गोष्टीवर सबसिडी. आम्ही ज्या वेळेस सभापती महोदय तुम्ही सातवा वेतन आयोगाचा बोललात, पगारी गेल्या पंच्याहत्तर ऐंशी हजारापर्यंत, आम्ही काही बोललोत का वाडे साहेब? आम्ही काही बोललो नाही. मिळतंय ते तुमचा अधिकार आहे, ते जरूर घ्या. पण आज लोक जागृत झालेत. आम्ही स्वतः शेतकरी शेतकरी जर नसलो तर आमचे बापजादे तिथं शेतीत बसलेले आहेत. आम्ही पाहतो काय कष्ट करावे लागतात त्याला. आणि म्हणून ही पुढची पिढी तुम्हाला जाब विचारत की अशा पद्धतीने जर काय तुम्ही या शेतकऱ्यावर, शेतकऱ्याच्या संसारावर बुलडोजर फिरवणार असणार आणि शेतकऱ्याच्या संसाराची राख रांगोळी जर काय होणार असेल तर हे पुढची पिढी सहन करणार नाही सभापती महोदय. आणि म्हणून या संदर्भातलं धोरण मी या अर्थानं म्हणलो सभापती महोदय की आमच्या संसारात तुम्ही हस्तक्षेप करू नका. भाववाढ झाली की तुम्ही आम्हाला बळजबरीनं अशी परिस्थिती निर्माण करायची की आमचे शेतीमालाचे भाव कमी व्हावं, हे असं करू नका. पाच वर्षातनं दोन वर्षात आमचं नुकसान झालेलं परवडतं आम्हाला सभापती महोदय, पण तीन साल तर आम्हाला चांगले मिळू द्या. तीन साल तर आम्हाला जे काय भाव मिळतोय, उद्या शंभर रुपये कांदा जाणार असेल खा, आणि नसतील खाणार नका खाऊ देऊ सभापती महोदय, कोणी मरणार नाही कांदा कांदा न खाल्ल्यानंतर. पण यांना हे सगळं काही आपल्याला सवय लागलेली आहे त्या अर्बनायझेशन मुळे, फुकटात द्यायची, सबसिडी द्यायची. कांदा वाढला, उद्या वर्तमानपत्रात कांद्यानं डोळ्यात पाणी आणलं, टमाटा महागला, प्रत्येक ह्याच्यात टमाटर टाकावं लागलं, टमाटा महागला. काल Republic T V, India Today channel जोड जोड सोडायला लागले. मी इतके कमेंट्स टाकले का माझा, मला फक्त सभापती महोदय हे अतिशय महत्वाचे जे काही विषय ते मला तुम्हाला मांडायचे. सभापती महोदय, या कर्जमाफीच्या संदर्भात अजूनही दादा माझी अतिशय नम्र विनंती आहे तुम्हाला. कर्जमाफीच्या संदर्भात मी माझी मागणी करत असताना मी इथं अतिशय नम्रपणे तुमच्या समोर चार मागण्या मांडणार आहे सभापती महोदय. ही जी काही कर्जमाफी केलेली आहे सभापती महोदय, दोन हजार सोळाची जी काही कट ऑफ डेट आहे तुम्ही दोन हजार नऊ पर्यंत मागे गेला.
एकदा तपासून पहा. जर काही तुम्ही छत्तीस हजार कोटी हे कर्जमाफीसाठी ठेवलेच असतील तर एकदा ही आकडेवारी एकदा माहिती करून घ्या देशमुख साहेबांकडे. ही दोन हजार सतराची कट ऑफ डेट करावी याचा विचार करा, किमान आकडेवारी तरी घ्या सभापती महोदय. आणि सरसकट सभापती महोदय दीड लाख तुम्ही त्याच्यात ओटीएस वगैरे भानगडी करू नका. आमचं पाच लाखाचं कर्ज आहे, आम्हाला सरसकट त्यातनं दीड लाख रुपये वेव करून द्या. तुम्ही केलाय ना निर्णय, सरसकट दीड लाख रुपये वेव करून द्या. त्यातनं परत त्याला ओटीएस पाच लाखाचं कर्ज आहे, मग साडेतीन भरा आणि तुम्हाला दीड माफ, या भानगडी करू नका सभापती. सरसकट तुम्हाला द्यायचंय किमान तेवढं तरी द्या की दीड लाख रुपये तुम्ही माफ करून द्या. ते एमटीओचं आहे कशाचं आहे, ते एमटीओचं असेल, मध्यम मुदत असेल कशाचं, पण शेतकऱ्याच्या सातबारावरनं दीड लाखाचं कर्ज आपण माफ करावं ही एक माझी विनंती आहे. दुसरं, कट ऑफ डेट त्याची दोन हजार सतरा जून करावी ही माझी अतिशय नम्रपणे मी विनंती करतो. ऑनलाईन फॉर्म भरण्याचं सभापती महोदय तुम्ही आग्रह करू नये. आणि जर काही हे ऑनलाईन तुम्ही करायला लागलात तर ज्या सेतू केंद्रामध्ये हे ऑनलाईन करण्याचं काम चालू आहे त्याला काहीतरी तुम्ही एक म्हणजे शिस्त लावा. या गावाला आज करण्यात येईल, त्या गावाला. आता जे दादा बोलताना तुम्ही जे काही बोललात की त्याचे पैसे शासनानं बेअर करावे, तरी त्याला नाही नाही मी मागणी तीच करतोय, जरूर करावं, परंतु तरी त्याच्यात एक वेगळी शिस्त लावणं गरजेचं आहे. आज एक गाव आपण जे अनुदान वाटप करत असताना करतोय, एक गाव आज लावलेले, तसं एक गाव आज होईल. आज या गावाचे सगळे काही फॉर्म भरले जातील, उद्या त्या गावाचे भरले जातील. एक शिस्त लावणं गरजेचं आहे सभापती महोदय. म्हणून त्या संदर्भातला निर्णय करून सेतू केंद्रावर प्रत्येक ऑनलाईन करत असताना जे काही त्याचे पैसे घेतले जाते ते शासनाने बेअर करावे ही अतिशय नम्रपणे विनंती करतो. आणि सभापती महोदय परत एकदा हा विषय सभागृहात जर काय येणार असेल, हा इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट मधनं कांदा, टमाटे आणि साखर हे इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट मध्ये, ईसी ऍक्ट मधनं काढा आणि याला डिकंट्रोल करा. आणि ते कृषी मूल्य आयोगाला किमान यानंतरच्या काळात तरी भविष्यात ज्या अमुक एका पिकाची लागवड अधिक प्रमाणात होते पुढच्या वर्षी त्याच्यावर अवलंबून एक्सपोर्ट इम्पोर्टचं धोरण असावं, किमान तेवढं तरी त्यांना पाहू द्या. नाहीतर त्यांचं ऑफिसच नाही, त्यांना काम करण्याचंच नाही. किमान एवढा तरी सल्ला त्या पाशा पाटलांचा त्यांच्या नावावर न जाता आडनावावर जाऊन तेवढा तरी सल्ला आपण स्वीकारावा अशी एक नम्र विनंती करतो. परत एकदा मला या दोनशे सातच्या ठरावावर माझे मत मांडण्याची संधी दिल्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद.